राज्यातील राजकारणातून एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. शिंदे गटाला सर्वात मोठा झटका. शिंदे गटाचे माजी मंत्री, आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांना त्यांच्याच मतदारसंघात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्यांनी धूळ चारलेली आहे आणि एकवीस शून्यने दारुण पराभव केलेला आहे. नेमकं कोणती ती निवडणूक होती, तानाजी सावंत यांना किती जागा मिळाल्या ते सविस्तर आपण बघण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. तर मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून महत्त्वाची अशी बातमी आहे की एकनाथ शिंदे यांनी तानाजी सावंत यांना मंत्रिपद दिलं नाही. आमदारकीच्या जीवावर धाराशिव जिल्ह्यातील भूमपरांडा वाशी या तालुक्यात काल झालेल्या निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्यांनी तानाजी सावंत यांच्या उमेदवारांना धूळ चारली. धाराशिव जिल्हा मजूर संघ संस्थेच्या झालेल्या निवडणुकीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे स्वर्गीय नेते ज्ञानेश्वर तात्या पाटील यांचे बंधू सिद्धेश्वर नाना पाटील यांनी आपला यांनी शिवसेनेचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा भगवा झेंडा फडकावत माजी आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांना त्यांच्याच मतदारसंघात पाणी पाजलं. गेल्या विधानसभा निवडणुकीत सुद्धा तानाजी सावंत यांना फक्त पंधराशे मतांनीच विजय मिळवता आला होता. त्यामुळे आता भूमपरांडा वाशी तालुक्यात येणाऱ्या अनेक ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहेत त्यामध्ये सुद्धा महाविकास आघाडी म्हणजेच राष्ट्रवादी शरद पवार, काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचीच अनेक ठिकाणी सत्ता येईल यात काही शंका नाही. आज झालेल्या निवडणुकीमध्ये सर्व शिवसैनिक आणि नेत्यांनी मेहनत घेतल्यानेच आरोग्यमंत्री यांचा पराभव झाल्याची चर्चा पूर्ण जिल्ह्यात आहे. त्यानंतर ओमराजे निंबाळकर यांनी सुद्धा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या निवडून आलेल्या सर्व कार्यकर्त्यांचं व उमेदवारांचं अभिनंदन केलं. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, तानाजी सावंत यांचा पराभव का झाला? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.